नमस्कार मित्रांनो, आज आपण लक्ष्मी निवास मालिकेत बघत आहोत की सिद्धू लक्ष्मीला सोडायला घरी येतो. लक्ष्मी त्याला पत्रिका देते आणि लग्नाला सहकुटुंब सहपरिवार यायचं असं म्हणते. इकडे दिग्विजय आणि ललिताला रागवतो आणि तो घडीघडी लक्ष्मीला भेटायचं नाही आणि जुन्या गोष्टी उकळायचा नाही असं तिला म्हणतो. ती म्हणते की मी त्यांना विनवण्या करते की मी त्यांना भेटले नाही आणि तेच मला भेटले. तरीही दिग्विजय जान्हवीच्या लग्नाची पत्रिका फेकून देतो आणि ललिता त्याच्या भाचीची पत्रिका आहे म्हणून उचलायला जाते, पण तो उचलू देत नाही आणि इकडे घरात जायचे आदेश देतो, तर स्वतः त्याच पत्रिकेला पायाने तुडवत पुढे निघून जातो. इकडे जयंत जान्हवीकडे आलेला आहे आणि आजीजवळ येऊन बसतो, कारण आजींनीच त्याला फोन करून बोलावलेलं आहे आणि म्हणते की तुझे आई वडील नाही आहेत तर सिंचनाच्या आई वडिलांनी तुझा विधी केला तर चालेल का? तर जयंत हो म्हणतो आणि सगळी नाती प्रेम मिळवायचा आनंद व्यक्त करतो. लक्ष्मीला भावनाचा लग्नाला चा दिवस आठवतो आणि खूपच टेन्शन घेत असते. श्रीनिवास पण समजावतो की प्रत्येक वेळेस असे होत नसतं. लगेच लक्ष्मी आणि निवास, सिंचना आणि हरीश सिंचनाच्या आईवडिलांकडे पत्रिका द्यायला जातात. तिथे जाऊन समजावण्या सगळ्यांना लग्नाचे आमंत्रण देतात आणि सिंचनाच्या आईवडिलांनी जयंतच्या वतीने विधी करायचा आहे असे म्हणतात. तर सिद्धू बाहेर आलेला असतो, पण सिंचनाचे सासरचे लोक आलेले आहेत म्हणून परत तो तिथून राग राग करून निघून जातो आणि परत तो घरी आल्यावर म्हणतो की तिथे लग्नाला जाणं म्हणजे आपलाच सन्मान आणि मान सगळं बाजूला ठेवणं असं आहे. पण इकडे गाडे पाटलांनी लग्नाला जायचं ठरवलेलं आहे आणि त्यांनी श्रीनिवासला वचन दिलेलं आहे, कारण जयंतच्या आईवडिलांच्या वतीने त्यांना बोलावलेलं आहे. इकडे लग्नाची पत्रिका घेऊन जान्हवी सगळ्यांना कॉलेजमध्ये पत्रिका देते. विश्वाची पण चौकशी करते आणि विश्वाची पत्रिका पण त्याच्या मित्रांकडेच देते आणि विश्वाजवळ मी बोलेल असे म्हणत ती तिथून निघून जाते. इकडे विश्वा खाली पडलेली पत्रिका वरती ठेवतो, पण त्याला माहीतच नसतं का ती जान्हवीची पत्रिका आहे. विश्वाचे मित्र त्याला जान्हवीला एकदा भेटून घ्यायचा सल्ला देतात, पण आता पुढे विश्वा जान्हवीला भेटेल का हे बघणं रंजक ठरणार आहे.